Kolhapur गगनबावडा राष्ट्रीय मार्गावर निवडे बाजारपेठ दरम्यान गटारीतील दुर्गंधीयुक्त पाणी सतत रस्त्यावरून वाहत आहे. या पाण्यामुळे सर्वत्र मोठी दुर्गंधी पसरली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे बाजारपेठेतील रस्ता आणि गटारी बकाल बनले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त होतीये. गगनबावडा तालुक्यातील निवडे गावातून Kolhapur गगनबावडा राष्ट्रीय महामार्ग गेलाय. निवडे इथल्या बाजारपेठेत गटारीतील दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर येत असल्यानं रस्त्यालाच गटारीचं स्वरूप प्राप्त झालंय. त्यामुळे या परिसरात मोठी दुर्गंधी पसरून परिसरातील नागरिकांचं आरोग्यच धोक्यात आलंय. मात्र या समस्येकडे सार्वजनिक बांधकाम विभागानं दुर्लक्ष केल्याचा आरोप निवडे ग्रामस्थांसह प्रवासी, व्यापारी, ग्राहक वर्गातून होत आहे. निवडे ही गगनबावडा तालुक्यातील मोठी बाजारपेठ आहे. हा रस्ता प्रामुख्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येतो. सांडपाण्याचा गटारीतून योग्य प्रकारे निचरा होत नसल्यानं गटारीतील तुंबलेलं पाणी रस्त्यावर येऊन स्थानिक नागरिकांसह प्रवाशांना, व्यापारी वर्ग, ग्राहक यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. गेले कित्येक दिवस हे दुर्गंधीयुक्त सांडपाणी रस्त्यावरच राहिल्यानं या परिसरात डासांचं साम्राज्य पसरलंय. दुर्गंधीयुक्त गटारीतील सांडपाण्यामुळे दुकानदारांसह ग्राहक अक्षरशः वैतागले आहेत. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न लक्षात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग आणि निवडे ग्रामपंचायतीनं सामंजस्यानं हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी व्यापारी आणि ग्राहक वर्गातून होतीये.